तुम्ही ज्यावेळेला कळालं तुम्हाला की आता हे आपली 3.5 कोटीची जमीन 22 लाखात गेली, त्यावेळेला तुम्ही पुढे काय केलं तुम्ही?
मी इमिजिएट धनंजयचा कुठे राहतो, काय राहतो, माझे पण काही Facebook फॉलोअर्स आहे, काही पार्टीचे लोक आहे जे आमच्याकडे येऊन रोज कॉफी घेतात, कुठपर मुंबईपर्यंत प्रदेशाच्या कार्यालयापर्यंत आहेत, काही बाहेरगावचे आहेत, ते लोक आम्हाला सांगतात, ताई असं झालं, आज तसं झालं, यांच्या बाबतीत असं घडलं तसं. त्या लोकांनी मला धनंजयचा पत्ता दिला. तर मी सह्याद्रीच्या समोर तो पहिले राहायचा वाटतं, मी तिथे गेले. तिथे वॉचमननी सांगितलं हा सह्याद्री इथे साहेब राहत नाही, त्यांनी दुसरीकडे घर घेतलं आहे भाड्याने. मग मी तिकडे गेली, ते सिटाडेल म्हणून घर घेतलं, मग तिथे गेली. ते मी तर काही फोन बिन नव्हताच, त्याच्यामुळे मी अचानक गेली. यांचा असा पायंडा आहे की यांच्याकडे अपॉइंटमेंट घेऊन जा. मी जेव्हा इतर लोकांना सांगते की आमच्या नातेवाईकांकडे मला अपॉइंटमेंट घेऊन जायची वेळ येते, त्यांना आश्चर्य वाटतं, नातेवाईकांकडे काय अपॉइंटमेंट घ्यायची. पण आणि हे आहेत कोण हो अपॉइंटमेंट घेऊन जायला? हाच पायंडा मुंडे महाजन सिनियर लोकांनी जेव्हा लावला ना, त्याचं रूपांतर हे घटनेत झालेलं आहे. आणि ह्या घटनेचा तर अजून वेगळाच भाग आहे, आपल्याला आपल्या मुद्द्यावर बोलायचं आहे. पण हेच त्यांनी रीतिरिवाज चालू ठेवले आहेत ह्या दोन बहीण भावंडांनी. अपॉइंटमेंट घेऊन या, आपलं मोठं काहीतरी वर्चस्व, आपलं मोठेपणा आहे तर काहीच नाही, सगळं फोल खोटं आहे. पण ह्या लोकांच्या भेटीसाठी म्हणून मी पहिल्यांदा तिच्याकडे गेली. राजश्रींनी खूप चांगलं स्वागत केलं, त्याची बायको खरोखर चांगली आहे, देवभक्त आहे, पण हा नालायक आहे, खरं सांगते तुम्हाला. त्याच्यामुळे ह्यानी हा भेटला नाही पहिल्यांदा. आणि नंतर मामी तुम्ही रजिस्ट्री लावली, तुमची चूक आहे, तरी पण मी ह्यांना सांगते, मी काम करून देते, तुमचं हे पहिलं आणि शेवटचं काम मी माझ्याकडनं करून देते वगैरे, अशी तिने खात्री दिली. मी म्हटलं चल जाऊ दे, बाई माणूस आहे, हिला काय. दुसऱ्यांदा मला हा भेटला. हा उठतो 12, 1, 2 केव्हा तरी उठतो. मला सांगा, सकाळी 7 वाजता उठणारे नेते किती लोक आहेत आपले? ह्याचेच मोठे सर्वस्व उच्च नेते सकाळी 7 वाजता उठून जनसभा घेतात. मी त्यांना परवा भेटून आलेली आहे. आदर्श तरी ठेवावा ना त्यांचा ह्यांनी. हा 12-1ला उठतो आणि मग मला 2 तास यांनी घरात बसवलं. आणि मग नंतर ह्यांनी आला आरामात, सगळं हाले डुले चालू काम, आणि आला. आल्यानंतर मला म्हणतो का मामी आता काय झालं आहे तुमच्याकडनं, चला ठीक आहे, मी तुमचं काम करून देतो, काही प्रॉब्लेम नाही, चला मी तुला काळजी करू नको तू मामी, चल मी करून देतो काम. म्हटलं आता पुढे कधी येऊ, तू प्रशांतला फोन कर, ये. 2-3दा केलं मी. हा PA कसला होतो तो, PA म्हणजे तो CMच्या वर झालेला आहे, तो फोनच उचलत नाही, इतका इतका निर्डावलेला आणि इतका काय म्हणतात त्याला, चरबी आली आहे त्याला, फोनच उचलत नाही कोणाचे.
प्रशांत म्हणजे त्यांचे PA.
नंतर त्यांनी इव्हन राजेशनी पण सांगितलं, मामीचे फोन उचलत जा, कोणाचे उचलले नाही तरी, आणि साहेबांना जोडून देत जा, असं सांगितलं होतं. आता ह्यांचं कसं असतं, रेटून खोटं बोलणारे असतात सगळे, त्याच्यामुळे हे एकमेकांना तू खा मी मारतो, तू गोड बोल, अशासारखी यांची भाषा असते. मला हे कळायला खूप वेळ लागला, कारण आपण त्या विश्वातले नाही आहे आणि आपण सरळ साधं नाकाने जीवन जगणारे लोक आहोत. मग 2-3दा असंच झालं. मग एकदा भेटला, एकदा मी गेली, त्याचा ॲक्सिडेंट झाला होता ब्रिज कँडीला, तेव्हा गेली. तर माझा मुलगा पण होता कपिलसोबत, आणि त्याला त्यांनी सांगितलं, कपिल तू काही काळजी करू नको, DhananjayMunde म्हणतात मला, DM boss आहे मी, तू काही काळजी करू नको. कपिल इकडे बसला, तो बेडवर रेटलेला होता, तब्येत बरी नव्हती, त्याचं तोंड त्याच्या बायकोकडे होतं. तुम्ही माझ्याशी आज डोळ्यात डोळे घालून बोलताय, इंटरव्ह्यू घेताय, त्यांनी तोंड तिकडे बायकोकडे केलं आणि बोलतो इकडे कपिलशी. म्हणजे किती विरोधाभास आहे, बॉडी लँग्वेज कशी आहे. तू काही काळजी करू नको, तुझ्या जागेचं काम मी करून देतो, जागेचे परळीतले कुठलेही व्यवहार माझ्या संमतीशिवाय होत नाही. ह्याच्यातच मी सगळं समजून गेले. तरी पण मी विचार केला, राजा बेटा बापू म्हटलं तुझ्या नावाने एक कविता करून तुझ्या साहेबांना देते, कारण त्यावेळेला मोठे साहेबांच्या गटात होता हा, आघाडीच्या गटात होता, कृषी मंत्री होता. म्हटलं चल तुझ्यावर एक चांगली कविता करते, म्हटलं तू करून दे माझं काम. अरे मामी तसं काही नाही, मी तुला करून देतो, तू काळजी करू नको ना, मी तुला करून देतो. नंतर तो बीच कँडीवरून घरी आला, घरी पण भेटायला गेली. <clears throat> ह्याचा एक भाऊ आहे कोणता तरी, रामचंद्र का नीलचंद्र कुठला ते, त्यांनी मला फोन केला, मामी तुम्हाला काम करायचं असेल तर मी करून देतो. मी म्हटलं आता ह्याला सांगितल्यावर ह्याला केलं तर हा भडकेल की ह्याला कशाला सांगितलं, आता मी करत नाही, कारण हा सत्तेत आहे ना. मग मी याला अगदी अगदी प्रामाणिकपणाने सांगायला गेली, म्हटलं अरे तुझा भाऊ माझ्याकडे आला होता, तो म्हणला, म्हटलं मी काम करून देतो, करू देत का त्याला, तुला वेळ नाही येतं. मामी ते तुला माहीत नाही माझे भाऊ कसे आहेत, त्यांना मी पुरेपूर ओळखतो, मीच करतो काम, तू काळजी करू नको, असं म्हणलं. मग म्हटलं ठीक आहे तू कर. असं करता करता मी करतो, तू कर, तू कर, मी करतो, ह्यामध्ये त्यांनी माझे बरोबर 2 वर्ष घालवले. म्हणजे ऑगस्ट 2022 पासून जवळजवळ सप्टेंबर 24 पर्यंत 2 वर्ष पूर्ण झाले माझे.
बर.
मग दोनदा त्या 2 वर्षात सरपंचांचे इलेक्शन लागले, जरांग्यांचे आंदोलनं झाले, अजून काय त्यांच्या वेगवेगळ्या घटना घडल्या. एकदा त्यांनी मुद्दाम माझ्यासमोर गोविंद बालाजी मुंडेला घरी बोलवून त्याला ओरडलं, तुम्हाला कळत नाही का नातेवाईकांचं, मामी तुला काय पाहिजे? म्हटलं मला रजिस्ट्री कॅन्सल करून पाहिजे. तो बघतच बसला, कारण मला पैशाची हाव नाही आहे यांच्यासारखी, रजिस्ट्री कॅन्सल करून दे, राहू दे जागा पडलेली माझी तशीच.
तर बघत बसल्यावर म्हणलं रजिस्ट्री कॅन्सल होत नसते मामी. म्हटलं का, तुझ्या घरात रजिस्टर येतात म्हटलं केव्हाही, तुझेच लोक सांगतात ना म्हटलं रजिस्टर. त्या गोविंद बालाजी मुंडेला घाम फुटला, एवढा घाम फुटला थरथर थरथर कापायला लागला होता त्याच्यासमोर. तो हळूच पायता काढता पाय करून बाहेर पडला. आणि मला ह्याच्या बंगल्यावर, ह्याच्या परळीच्या बंगल्यावर, तो टेकडी बंगला बांधून ठेवला आहे फिल्म इंडस्ट्रीसारखा, तिथं <clears throat> तर तिथं गेले होते. आणि त्यांनी मग लगेच त्या बालाजी मुंडेला ओरडून बिरडून त्याला एकदम म्हणजे इतकं रेटून नाही ना, अगदी मला तर वाटतं सलमान खान वगैरे सुद्धा कमी पडतील ॲक्टिंगमध्ये, इतकी सुंदर ॲक्टिंग केली होती त्यांनी. आणि मला अगदी खरं वाटायचं त्यावेळेला. जसं मला लक्षात आलं हा नुसता टाळाटाळ करतोय. माझे कोर्टाची 3 वर्षाची मुदत असते कुठल्याही जमिनीची कॅन्सल ऑफ रजिस्ट्रेशनची, तर 3 वर्षाची मुदत असते.
अच्छा, बर.
3 वर्षाची मुदत माझी 2025 जूनमध्ये संपते, 6 जून 2025ला. त्याच्या आत म्हटलं आता हा ऐकत नाही आहे, ऐकत नाही म्हणून मी कोर्टात गेले. आता माझे पण वकील आहेत ते मी इथले लावले, कारण हा वकीलही ह्याचेच, जजही ह्याचेच, सगळंच ह्याचं असतं. आंबेजोगाई कोर्टात सुद्धा मला आजही विश्वास नाही आहे आपल्या न्यायव्यवस्थेवर की जज मला माझ्या बाजूने देतील आहे, कारण रजिस्ट्री फ्रॉड लागलेली आहे, माझ्याकडे सगळे पुरावे आहे, ते मी सादर करणार आहे. पण माझा इतके वर्षाच्या अनुभवामुळे माझा एक न्यायव्यवस्थेवर मी कुठेतरी 0.1% विश्वास ठेवलेला आहे, नाहीतर या धनंजयमुळे माझा विश्वास नाही. आज तीच रजिस्ट्री माझी उस्मानाबाद किंवा तत्सम शहरांमध्ये असते ना, तर माझा पूर्णपणे कोर्टावर विश्वास राहिला असता. इतकं मी तुम्हाला अगदी ठासून सांगते. आता मी औरंगाबादचे वकील लावले आहेत, औरंगाबादच्या वकिलांना सोबत घेऊन 18 ऑक्टोबर 2024 रोजी मी पूर्ण माझ्या ह्या व्यवहारावर पूर्ण त्याचे कोर्टाची भली मोठी फी भरून केस टाकली आहे, स्पेशल सूट दाखल केला आहे. 61/2024 असं माझा केस नंबर आहे.
मग तुम्ही हा ज्यावेळेला केस दाखल केली त्याच्यानंतर काही त्यांनी विचारलं नाही तुम्हाला, तुमचा काही संपर्क झाला नाही?
नाही, मी एकदा कोर्टात गेली आहे ना, माझ्यासाठी न्यायालयाचे दरवाजे उघडे आहेत. मी सामान्य महिला म्हणून कोर्टात गेलेली आहे, नंतर काय होईल ते बघून घेईल मी. पण मी खूप प्रयत्न केला की ह्याला चव्हाट्यावर आणायचं नाही बा, ह्याचे काय धंदे याला करू द्या, आपण आपलं सरळ सरळ मार्गाने जाऊ. ह्याच्याकडनं एक काम केलं की ह्यांच्याकडे ना यायचं ना जायचं. हा एक मला अनुभव आला आहे. इतके वर्षाचं माझी जागा जी होती उस्मानाबादची, ती मी कोर्टातून व्यवस्थित लढून माझ्या हातात, माझ्या ताब्यात घेतलेली आहे. आमच्या सगळ्या बहीण भावंडांना समान हक्क मिळालेले आहेत. त्याच्यात मला प्रकाश महाजनांनी सहकार्य पण केलेलं आहे. ह्याच्यासारखे नाही राहिले ते वागले, असं खोटं फ्रॉड त्यांनी कधीच केलं नाही. पण ह्याच्यामध्ये यांनी अशी जी फ्रॉडगिरी केली, ह्याचा मला अत्यंत वाईट वाटतंय की ह्यांनी माणसालाच, आपल्याच माणसांना असं फसवावं का?
आणि ह्याच्यामध्ये पंकजा पण सामील आहे.
तुम्ही गेला होतात का पंकजाताईंकडे हे सांगायला, किंवा हे त्यांना माहिती तरी होतं का पंकजाताईंना?
पंकजाला माहिती होतं ना, तिला तर माहिती आहे ना, मामाची नवीन होती, तिच्याकडे तर शासनाचे लोक गेले होते. शासनाच्या लोकांना ह्यांच्याकडे जायची काय गरज आहे हेच मला कळत नाही. त्यांचा आवरा, त्यांचा शासनाचं पद हे इतकं भारी असतं की यांच्यासारख्या लोकांना विचारायची गरज नाही पाहिजे, पण ह्यांच्या दारात जातात ते. कुठेतरी धाक, कुठेतरी लेनदेन व्यवहार हे होत असतील म्हणून जात असतील. तिने मला, तिला नंतर मी ह्यालाच पकडलं आणि पंकजाला मी आज का पकडते, कारण तिच्या नावानेच आम्हाला सांगितलेलं होतं हे सगळं. एक तर मग ह्या पंकजा, पंकजाची आई आणि धनंजय या तिघांचं साटलोट आहे. आज कसे काय ते 2 वर्षामध्ये बहीण भाऊ एकत्र आले आणि गळ्यात गळे घालून फिरून राहिले सगळीकडे. काहीतरी यांचा व्यवहार ठरलेला आहे, काहीतरी यांचं लागेबांधे लागलेले आहे. फायद्याशिवाय कोणीही एकत्र येत नाही.
पण तुम्ही या सगळ्या याच्यामध्ये बाकी कुठल्या नातेवाईकांना सांगितलं नाही, प्रकाश महाजनांना वगैरे, की बाबा हे असं झालेलं आहे?
नाही, प्रकाश महाजन एकदा माझ्या घरी आले होते की शासनाचे पैसे तुझे जमा झाले आहेत तर तू जाऊन घेऊन ये, मला तहसील ऑफिसमधनं फोन आला, असं त्यांनी मला सांगितलं होतं. आता त्यांना फोन आला हे त्यांच्यावर मी विश्वास ठेवला आणि तेवढं ऐकून मी ओके म्हटलं. बाकी मी त्यांना काही सांगायची गरज वाटली नाही मला. आपली लढाई आहे, आपण लढायची. आणि मी शिकले.
पण तुम्हाला शासनाचे पैसे मिळाले? ते 3च लाख रुपये होते की जास्त होते?
नाही, यांनी मला सांगितलं मी तिथं एवढ्या झाड बागा लावले, म्हणजे काय ते लिंबाचे झाडं लावले, आंब्याचे झाडं लावले, त्याची लिस्ट आहे, ती सगळी लिस्ट मी कोर्टाला सादर केली आहे.
हां.
आणि एवढे एवढे होऊन ह्याचे एवढे पैसे होतात आणि मी तुम्हाला ह्याच्यापेक्षा चौपट पाचपट जास्त करून दिलेले आहेत असं सांगितलं. आणि एवढे मिळाले. पण शासनाचे सुद्धा मला जवळ करोडोत मिळाला पाहिजे, करोडमध्ये मिळाला पाहिजे, म्हणजे एकच्या वरच, ते नाही मिळाले. मला ते कळलं नाही की शासनाने प्रोसिजर करून माझ्यापर्यंत यायला पाहिजे, शासन तसं आलं नाही. एक तर शासन याच्या दबावाखाली आहे का?
मग शासनाचे पैसे गेले कोणाच्या खात्यात?
शासनाचे पैसे आमच्याच खात्यात आले.
पण ते किती आले? पण
शासनाचे पैसे फक्त 59 लाख, आणि ते सुद्धा त्यांनी सांगितलं हो, आणि त्यांनी सांगितलं की एवढे पैसे मी मिळवून दिले, ह्याच्यातले 30 लाख रुपये मला खालच्या लोकांना द्यायचे आहेत, कारण मी हे सगळी जुळवाजुळव केली, तुम्हाला 3च लाख मिळणार होते.
तेवढेच आले.
मी ह्याची सगळी इथे जुळवाजुळव केली की एवढे झाडं दाखवले, एवढं हे दाखवलं, एवढं हे दाखवलं गोविंद बालाजी मुंडेने, आणि मग ह्याचे आता 30 लाख तुम्ही मला द्या.
असं कोणी सांगितलं?
इतकं हैराण केलं पैसे आल्यानंतर. हल्ली आता शासनाने काय केलं आहे, ऑनलाईन पैसे द्यायचं ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे ऑनलाईन पैसे आल्यामुळे ह्यांना कुठे सोय नाही राहत. ह्याने मला हे बघा, ही चाट आली आहे मला की तुम्ही मला फसवलं, पैसे दिले नाहीत, तुम्ही मला म्हणले होते आम्ही महाजनताईंकडनं पैसे मिळवून तुम्हाला देऊ, तुम्ही काम करा आधी. ह्याचे अधिकाऱ्यांसोबत कर्मचाऱ्यांसोबत जी चाट झाली ना, ती ह्यांनी मला अशी स्क्रिप्टेड चाट पाठवली होती, ती पण मी लावलेली आहे याच्यामध्ये.
तुम्ही दिले त्यांना पैसे 30 लाख?
अजिबात नाही. का द्यायचे मी?
त्याला मी म्हटलं तुला कोणत्या अधिकारांनी पैसे मागितले आहेत ना, मी तिथे येऊन देते किंवा त्यांचा मला जीपे नंबर पाठव, मी ऑनलाईन करीन ना. आता शासनाने एवढं मोदी साहेबांनी आपल्याला ऑनलाईन जीपे दिलेला आहे, तर मी का पैशाचे व्यवहार कॅशमध्ये करू, बरोबर ना? तर म्हणून मग मी आपले काही काही गोष्टी आपल्या पंतप्रधानांनी इतक्या सुंदर केलेल्या आहेत की त्याच्यामुळे आपण फसू शकत नाही. त्याच्यामुळे मी सगळं ऑनलाईन व्यवहार करते. आजही माझी सेटलमेंट धनंजयनी केली, मला सगळे ऑनलाईन द्यावं. मला इन्कम टॅक्सला पैसे भरलेले परवडतात, पण यांच्या घशात नाही घालायचेत मला.
पण आता मुद्दा असा आहे की आता तुम्ही कोर्टात गेल्यानंतर तुम्ही म्हणजे तुम्ही ह्याच्याबद्दल बोलायला लागलात माध्यमात, तर ते कशामुळे, म्हणजे ते
हे बघा, मला
कारण लोकांना प्रश्न पडला की अरे हे प्रकरण समोर आल्यानंतर सारंगीताई पुढे आल्या, म्हणून मी हा प्रश्न विचारला.
नाही नाही हे प्रकरण मी 18 ऑक्टोबरला जेव्हा केस टाकली ना, मी लगेचच संध्याकाळी 6 वाजता परळी गाठलं, 6:30-7ला अंधार होऊन गेला होता. आम्ही जेवण वगैरे करत पुढे गेलो होतो. वकील यायलाच तयार नाही, ते म्हणले मी येत नाही. मग घाबरले ते पोलीस स्टेशन. अहो म्हटलं घाबरायचं काय, माणसासारखे माणसं आहोत म्हटलं आपण, काय करतील म्हटलं ते, चला माझ्यासोबत. यायलाच तयार नाही ते, जे गाडीत बसून आले उतरलेच नाही. मी स्वतः गेली, तर म्हणले हे ग्रामीण पोलीस स्टेशन आहे, इथे तुमची कंप्लेंट घेतल्या जाणार नाही. म्हटलं का नाही घेतलं जाणार? तर मला म्हणले नाही असं काही नाही, तुमची जागा कुठे आहे? म्हटलं माझा 242 गट क्रमांक आहे. म्हणे तुमचा जागा आता ठाणे शहरमध्ये गेला आहे, परळी ठाणे शहर.
अच्छा.
मग मी परळी ठाणे शहरमध्ये घेतले. पहिले मला अर्धा तास बसवलं, त्याच्यानंतर एवढी चौकशी केली, पेपर वाचले, माझा अर्ज वाचला, मग मला हे सांगितलं. मग ठाणे शहरमध्ये गेली, तिथं पण वकील यायला तयार नाही, तुम्ही जावा म्हणले. म्हटलं ठीक आहे, मी गेले. मी गेल्यानंतर तिथे सिनियर PI Nachan म्हणून आहेत, त्यांना भेटले. बाहेर आधी 4 लोकं असतात, एकदम PIकडे जाऊ देत नाही. तर बाहेरच्या लोकांनी 100दा हे असं आहे, तसं आहे, तसं आहे, तसं आहे. म्हटलं हे बघा तुम्ही काम करताय का नाही करताय का, लावा म्हटलं धनंजयला फोन लावा इथून, तुमची म्हटलं तेवढंच आहे कॅपॅसिटी, तिला त्याला फोन लावा आणि विचारा मामी आली आहे काम करायचं का नाही. नाही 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 मॅडम तसं काही नाही, आम्ही साहेबांना विचारतो, साहेब फोनवर आहे ना, असं असे उडवाउडवीचे उत्तर दिले. मग जर एक महिला उठली, पोलीस महिला, नाचण साहेबांकडे गेली. नाचण साहेबांनी आत बोलावून घेतलं, अर्ज वाचला, म्हणले मॅडमचा इन्व्हर्ट करा अर्ज. तो अर्ज इन्व्हर्ट केला. म्हटलं साहेब ह्याच्यावर कार्यवाही कधी होणार? म्हणे आम्ही तुम्हाला सांगू किंवा बोलवू किंवा पत्राद्वारे कळवू. काहीच रिप्लाय नाही. 18 ऑक्टोबरला करून आल्यावर मी औरंगाबाद म्हणजे संभाजीनगरला आले आणि वकिलांच्या ऑफिसमध्ये मी सगळ्या मीडियाला बोलवून सांगितलं मी अशी केस दाखल केलेली आहे आणि मी अशी अशी कारवाई करते, माझ्यावर अन्याय झालेला आहे, मी एक महिला म्हणून <clears throat> ह्याची नातेवाईक म्हणून मला बघू नका, तर एक सामान्य जनता म्हणून बघा, कारण जनतेला जो अन्याय होतोय तोच माझ्यावर झालेला आहे, यांनी घरातल्या नातेवाईकांनी नाही सोडलं, त्याच्यामुळे हा मी मुद्दा तेव्हाच उचललेला होता.